नमस्कार मित्रांनो, Marathi Pravah या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. lagna nantr hoilch prem या मालिकेमध्ये कालच्या एपिसोडमध्ये जो धमाका झाला त्यानंतर आजच्या एपिसोडमध्ये काय दाखवणार आहेत हे आपण आता यामध्ये बघूया. नंदिनीने रम्यावरती हात उचलला याबद्दल ती फारच टेन्शनमध्ये असते. त्यावर जीवा तिला येऊन बोलतो, काय ग नंदिनी, जेही काही केलं त्याबद्दल तुला पश्चाताप होतोय का? त्यावर नंदिनी बोलते, नाही, पश्चाताप तर नाही होते मला, परंतु मला मनस्ताप होतोय. मी मी या घरातली मोठी सून आहे आणि मी या घरातली शांतीभंग केली याबद्दल मला फार वाईट वाटतंय. मोठी बहीण असल्याच्या नात्याने मी जेही काही केलं ते अगदी बरोबर होतं. तू या घरातली सून असल्याच्या नात्याने मी जेही काही केलं ते अगदी चुकीचं होतं. नंदिनीला वाईट वाटत असताना ती रडता रडता जीवाची माफी मागते. त्यावर जीवा तिला बोलतो, नंदिनी, तुला वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाही आहे यात. जेही तू केलं ते अगदी बरोबर होतं आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारची तुझी चुकी नव्हती. त्यावर नंदिनी अजूनच भावूक होऊन जीवाला बोलते की रम्याने माझ्या बहिणीबद्दल खूप वाईट बोलले. त्यावर नंदिनी अजून जास्त भावूक होऊन जाते. ती जीवाला बोलते, रम्याने जेही काही माझ्या बहिणीच्या कॅरेक्टरबद्दल बोललं ते अगदी वाईट होतं. त्याबद्दल मला वाईट वाटणं साहजिक होतं. माझ्या आईवडिलांच्या संस्कारांवरती तिने बोट उचललं त्याबद्दल मला फार वाईट वाटले. मी सगळं सहन करू शकते, परंतु माझ्या बहिणीबद्दल, माझ्या आईवडिलांबद्दल काहीही वाकडं बोललेलं मी कधीच सहन नाही करू शकणार. नंदिनी बोलते, मला माझ्या काव्यावरती इतका विश्वास आहे की ती माझ्यापासून काही लपवूच शकत नाही. त्यावर जीवा बोलतो, हा विश्वास कधी खोटा ठरला तर तुझा? त्यावर नंदिनी बोलते, जर असं काव्याने कधी केलंच तर मोठी बहीण म्हणून ती माझी सर्वात मोठी हार असणार. त्यानंतर वसुआत्याचा तांडव सुरू होतो. माझ्या मुलीचा अपमान म्हणजेच माझा अपमान आहे असं बोलून ती घर सोडण्याची तयारी करते. रम्याला वाटतं तिथून निघून जाणं म्हणजे पार्थला गमावणं, म्हणून रम्याला हे घर सोडून जाण्याचं डिसिजन मान्यच नसतं. त्यानंतर विक्रम हा अगदीच टेन्शनमध्ये बसलेला असतो. तो मानिनीला बोलतो, तुमच्या आम्हा पुरुषांचं जीवन हेही काही सोपं नसतं. आम्हाला बायकांचंही ऐकावं लागतं, बहिणींचा मान ठेवावा लागतो, मुलींचा लाडही करावा लागतो आणि सुनेला जपावंही लागतं. विक्रमला वाट नंदिनीने जेही काही केलं ते योग्यच केलं. तिच्या जागी दुसरं कोणीही असतं तरी त्याने तेच केलं असतं रम्यासोबत. दुसरीकडे वसुआत्याचा तांडव हा चालूच असतो. रम्याला घर सोडायचं नसतं याच्यावर वसुआत्या बोलते की जेव्हा पार्थसोबत आम्ही सगळे तुझं लग्न लावून द्यायला निघालो होतो तेव्हा तू मांडवातून निघून गेलीस आणि आता बोलते पार्थ हवाय म्हणून, असं कसं शक्य आहे? आणि त्या नंदिनीने जेव्हा तुझ्या थोबाडीत मारली तेव्हा तर तुझ्या तोंडातून एकही शब्द निघाला नाही. अजून किती अपमान सहन करणार आहेस? त्यावर रम्या बोलते, जोपर्यंत मला पार्थ मिळत नाही तोपर्यंत मी माझा अपमान सहन करणार आणि मला खात्री आहे पार्थ लवकरच माझा होणार.
रम्या बोलते, नंदिनींनी जरी मला मारलं तरी मी पार्थला माझ्या हातातून जाऊ देऊ शकणार नाही. पार्थ हा माझा ध्येय आहे आणि मी त्याला अचीव करूनच राहणार. रम्याचं बोलणं ऐकून वसू आत्याची अजून जास्त चिडचिड होऊन जाते. वसू आत्या रम्याला बोलते, पार्थच्या प्रेमात तू आंधळी झाली आहेस, पण मी नाही. मी हे घर सोडून जाणार. मला हा अपमान सहन झालेला नाही. मी हे घर सोडणारच, असं बोलून वसू आत्या खाली जायला निघते. मानिनी विक्रमला बोलते, नंदिनी ही घरातली एकमेव अशी सदस्य आहे जी सर्व घरातल्या मेंबर्सला जोडून ठेवण्याचा प्रयत्न करते. जेही काही झालं यामध्ये नंदिनीची काहीच चुकी नाहीये. ज्यांनी हे सगळं नंदिनीला करण्यासाठी भाग पाडले यामध्ये फक्त आणि फक्त त्यांचीच चुकी आहे. काव्याला जर आपण सर्वांनी शांतपणे समजवलं तर ती समजेल. सध्या वसुताई आणि रम्या यांनी ह्या दोघींनी शांत राहण्याची गरज आहे, असं बोलत असतानाच वसुआत्या खाली येते आणि मानिनीचं बोलणं ऐकते. वसुआत्याचा पारा आता अगदी आकाशाला जाऊन टेकतो. ती मानिनीला बोलते, खरंच मानिनी, या काल आलेल्या सुनासाठी आता तू मला आरोपी ठरवतेस का? या तुझ्या दोन सुनांनी जेव्हापासून गृहप्रवेश केलाय ना तेव्हापासून या आपल्या घरातल्या नात्यांना ग्रहण लागले, ग्रहण. आणि मानिनी तुम्ही ह्या सगळ्यांचा दोष आणि मानिनी तुम्ही ह्या सगळ्यांचा दोष आम्हा दोघींना देताय, रम्या आणि मला देताय, असं वसुआत्या बोलते. तितक्यात रम्या खाली येते. वसुआत्या रम्याला बोलते, रम्या हे घर तर तुझं कधी नव्हतंच, पण आता माझं माहेरही राहिलं नाहीये, असं बोलून वसुआत्या तिच्या बॅग्स उचलून दाराकडे जायला निघते. आता विक्रम वसुआत्याला थांबवण्याचा प्रयत्न करताना बोलतो, तू माझ्यासाठी या घरासाठी किती काही केलंय हे मा हे मला सर्व लक्षात आहे. मला सर्व गोष्टींची जाणीव आहे. तू माझ्या बिझनेससाठी किती सपोर्ट केलाय मला. तू अगदी रम्याचे बाबा वारल्यानंतर तुझे उरलेले सुरलेले सगळे दागिने आम्हाला देऊन टाकले आणि फक्त पैशांचाच प्रश्न नाही, पण तू नेहमी सदैव माझ्या पाठीशी उभी राहिली. त्यावर वसुआत्या भावूक होते आणि मानिनीला बोलते, तुझ्या या दोन सुना घरात आल्यापासून तू एकदा तरी माझ्या रम्यासोबत आईसारखी वागली आहेस का? मी आणि माझी मुलगी तुम्हाला सर्वांना अगदी नकोशा झालोयत. वसुआत्या बोलते, माझा निर्णय झालाय, आम्ही आता इथून निघून गेलेलोच बरं. रम्या चल. तितक्यात विक्रम वसुआत्यासमोर हात जोडतो आणि वसुआत्याची माफी मागतो आणि वसुआत्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा वसुआत्या बोलते, तुझी सून आमच्यासोबत अशी वागली, यामध्ये तुला तुझ्या सुनेची चुकी दिसत नाही का विक्रम? त्यावर विक्रम बोलतो, नाही, माझ्या सुनेचं यामध्ये काहीच चुकलेलं नाही. तिने जरी रम्यावरती हात उचलला, एवढी शांत नंदिनी आज एवढी जास्त चिडली, याला काही ना काही कारण असेलच ना. यामध्ये तिचा काहीही दोष नाहीये. ज्याने तिला असं वागण्यास भाग पाडले यामध्ये फक्त आणि फक्त त्याचाच दोष आहे. विक्रम वसू आत्याला बोलतो, बघ ताई, जसा मला तुझा आदर वाटतो तसाच मला माझ्या दोन्ही सुनांचाही आदर वाटतो. नंदिनीने रम्यावरती हात उचलला कारण रम्याने तिची मर्यादा पार केली. रम्याचं वागणं ताई तुला बरं वाटलं का? वसू आत्या हे सगळं ऐकून रम्याला बोलते, रम्या इथे कोणीही आपलं नाहीये, चल निघून जाऊ. वसू आत्या आणि रम्या दोघीही जणी बाहेर जायला निघतात. तेवढ्यात विक्रम त्यांना दोघींना अडवायचा प्रयत्न करतो आणि विक्रम बोलतो, ताई आता मी तुला थांबवण्यासाठी काय करू नक्की ते सांग. त्यावर वसू आत्या ही विक्रमला अगदी मोठा प्रश्न निर्माण करून देते.
वसुआत्या ही नंदिनीला रम्याची नाक घासून माफी मागण्यासाठी बोलते. एवढी मोठी स्टेटमेंट ऐकून घरातले सर्व सदस्य अगदीच आश्चर्यचकित होऊन जातात. आता नंदिनी रम्याची माफी मागेल की नाही हे आपल्याला पुढील भागात कळणार आहे. आजचा भाग इथेच संपतो आणि आता नंदिनी रम्याची माफी मागते की नाही हे बघण्यासाठी पाहत रहा Marathi Pravah.